एक्झिट पोलच्या अंदाजानुसार माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे धैर्यशील मोहिते पाटील हे आघाडीवर असून भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पिछाडीवर आहेत. माढ्यातील निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले होते. मात्र माढ्यात भाजपला धक्का बसल्याचे दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या टप्प्यातील मतदान पार पडल्यानंतर विविध संस्थांचे मतदारांचे एक्झिट पोल जाहीर झाले आहेत. या एक्झिट पोलच्या अंदाजानुसार माढ्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे धैर्यशील मोहिते पाटील आघाडीवर असल्याचा अंदाज वर्तविण्यात आलेला आहे. माढ्यात भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी धैर्यशील मोहिते पाटील इच्छुक होते. मात्र भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट दिले होते. मोहिते पाटील यांनी भाजपकडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत माढ्यातून निवडणूक लढवली होती. मोहिते पाटील यांच्या खेळीमुळे माढ्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले होते. त्यात सर्वाधिक चर्चेतील माढ्यात मोहिते पाटील हे आघाडीवर असल्याचा अंदाज एक्झिट पोलनुसार वर्तवण्यात आला आहे.